आलेली आहे माझा फॅमिली मधला आवडता माणूस
बाबाला फुल माहिती आहे बिग बॉस बद्दल. ते त्यांनी काल काय टाटा म्हणते ही ही काय भाषा बिग बॉस.
साधा म्हणजे
गौरव शेठ. काय विषय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड ब्लॉगमध्ये गणपतीच्या. आज आहे डे 2 गणपतीचा. सो खूप मजा केलेली आहे. जसं तुम्ही मागच्या ब्लॉगचा एंडिंग जर बघितली असेल तर त्या एंडिंगमध्ये तुम्हाला दिसेल थोड्याशा क्लिप्स टाकल्या होत्या मी की काय आहे आजचा ब्लॉग. तर तो आहे आजचा ब्लॉग. तर याच्यानंतर ब्लॉग बघा. आणि आज डे 2 आहे. असे डेली ब्लॉग्स येणार आहेत या गणपतीत. जर तुम्हाला काही चेंजेस हवे असतील ब्लॉग्समध्ये तर मला सांगा. आणि पहिलाच ब्लॉग जर कोणी बघितला नसेल तर तो बघा प्लीज. इथे मी लिंक टाकतो वरती, सो बघा. याच्यानंतर आपला ब्लॉग बघा. स्पेशल एंट्री आलेली आहे माझा फॅमिली मधला आवडता माणूस म्हणजे सुधीर काका.
म्हणजे आज काय माझ्यावरती
बघा काका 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 आलाय.
आहे का? कोणाला फोन केलाय?
फोन नाही काका, ब्लॉग चालू आहे.
ओके, ब्लॉग
ब्लॉग मध्येच तू माझ्या.
बिल मला भरायचं आहे का?
हा हा <laughs> मी फुकटची तारीफ नाही करत आहे, जे खरं आहे ते म्हणतोय.
ए, बाहेरची खुर्ची आण काकाला बसायला.
पाय पडले फोटो काढून दे.
इथे बसतो ना जरा आतमध्ये.
काय म्हणताय काका?
मस्त एकदम रॉकिंग. आता रात्रभर जागूया.
आता
मला वाटलं इंजिनियर
इथे बघा,
आणि कैची तिथे ठेवली, ती टेप तिथे ठेवली.
बोलत.
म्हटलं मितेशने बायकोला घेतलेला गणपती ठेवायची.
हा बाहेर बसलोय का?
पण मी काय म्हणताय, बायको बायको आणायची का?
हा
बायकोचा विषय काढताय.
हा ऐका ना.
आणायची तुझ्या मनातली इच्छा आहे,
आणि मी बोलले काय रे,
तुझ्याच इच्छा आहे.
माझी इच्छा वगैरे काही नाहीये, तर तुम्ही बोलताय म्हणून मी विचार.
तुला आणायची असेल तर आणायची.
बरोबर आहे की नाही?
नाही नाही, काय
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं,
आणायची बिणायची एवढ्या लवकर काय गरज नाही. ह्यांचं बघा, मेन पॉइंट आला. ह्यांचं बघा काहीतरी पहिलं. ह्यांचं काय घरात बसून ठेवायचं यांना.
गोल गोल फिरून भोपळी चौकात येतात लोक. हो काय चौकात भोपळा जुना झाला.
अरे मग किती दिवस कचरा घरात ठेवायचा, बाहेर नको टाकू.
आम्ही लक्ष्मी कचरा नाही येत.
अरे लक्ष्मी थोड्या दिवसांसाठीच असते
लक्ष्मी असं ना, असं थोडी असतं, येते जाते ना ती.
काय कंटिन्यू राहते लक्ष्मी? हा मग येते, जा मग तू.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
नाही, अकाउंटने 5-5 10 लाखाचे 20 रुपये कशासाठी?
गप्पा चालू आहे, सगळे असे एकत्र बसलेत. मॅडम पण इकडे काय पण सगळे असे बसले. इकडे आमचं जागरण चालू आहे आज, एकदम जागरण चाललंय.
आम्ही त्याला घेऊन ठेवले पाहिजे पैसे.
काका
स्कॅन काय दिले दिले, एवढा कॉन्फिडन्स. 60 रुपये दिले ना आपण.
हा हे काय ठरवून आलेत का? या ठरवून गेले काय सगळ्यांनी?
काय बोलली, काय बोलली?
पाहिजे ना.
यात माझा काहीच हात नाहीये.
कोकणातलं. ओके
कोकण आता
कोकणातल्या पोरांची मजा आहे, पण चांगल्या चांगल्या पोरी
असतात तसे ना ते लोक म्हणून.
नाही.
आणि त्यांच्यामध्ये.
कोकणात.
त्या कोकणात जंगलात जाऊन गणपतीला काम करायला.
ए. दीदी ऐक ना, ए कोकणातला हवाय, कोकणातला हवाय, कोकणातला हवाय, ठाण्यातला हवाय, घराच्या बाजूचा हवाय, पाच पगाडीचा हवाय.
पाच पकडीचा ना बरं आहे.
मग?
ये
हे कोणतं तुझं आहे मला ते सांग.
मागणे आहेत.
काय पोरगा आहे तो कोकणातला पण आहे. आला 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 आलाय आलाय.
ऑन ड्युटी 24.
आलाय ऑन.
ऑन ड्युटी 24 तास.
फुल बिग बॉस, सगळे सगळे बिग बॉस बघायला लागले सगळे.
तू दोन एपिसोड बघ, तिसरा तू स्वतः लावशील.
नाही, ह्या आहे ना रितेश आहे ना, रितेश म्हणजे सगळ्यांना
मजा येते. आवडतं. कॅरेक्टर आहे.
परवाशी काय केलं माहितीये? परवाशी राजू घरात आला, पेशंट होते, बोलतो आज तास का द्या मला. त्याला मग तास केला तर जेवायला मिळणार. खरंच. तो काय ते पॉईंट पण घेऊन फिरतोय, म्युच्युअल फंडवाला, म्युच्युअल फंडवाला.
टाटा म्हणते ही, ही काय भाषा?
साधा म्हणजे?
बिग बॉस, तुम्ही हिच्यासारख्या मुलीला या घरामध्ये नका ठेवू. खूप खतरनाक बोलतोय सही.
Few minutes later.
आले आले. 2:30 वाजलेत आणि आम्हाला जायचंय इडली खायला. काका म्हणे काकाला जायचंय इडली खायला. म्हणजे रात्री 2:30 वाजता पण आम्ही इडली खायला जाऊ शकतो. हे माझ्या फॅमिलीचा विषय. चाललोय इडली खायला खाली. हे माझी चप्पल कुठे आहे? वाटते तुला रात्री 2:30 वाजता आपण इडली खायला चाललो?
कधी एक्सपिरियन्स नाही केला.
नाही केलं इडली खायला रात्रीच्या 2:30 वाजता. ही कोणती चूल आहे?
इडली खायची काकांची.
हाय, चला आम्ही सगळे इडली खायला चाललोय. Rocking idli in Thane.
Rocking idli.
आणि मी झोपेतून उठून आले.
2:30 वाजता माजिवड्याला आलोय ठाण्याच्या. गर्दी बघा इडली खायला. म्हणजे आम्ही एकटे नाही आहोत. Idli party at night.
रस्त्यावर बघा. काका bye bye.
Bye bye, see you.
See you, भेटूया उद्या ब्रेक के बाद. वा.
मला अजून जागायचं.
एक number.
See you.
Yes, bye bye.
Day later.
Just ready होऊन बाहेर निघालोय आणि चाललोय मित्राकडे. 1.5 दिवसाचे गणपती आहेत, माझ्या एरियातला मित्र आहे, त्याच्याकडे चाललोय. बसलोय आम्ही, चाललोय राज काळेकडे गणपतीला. अक्षत पण आहे सोबत, अक्षतला घेऊन चाललोय. अरे अक्षत.
यो ब्रो.
काय बोलतो भाऊ?
काय नाही, चला राजकारण.
आम्ही आत्ताच राज काळेकडे आलोय गणपतीला. हा लुख्खा 5 मिनिटं पण थांबून निघतोय लगेच.
राहू दे तू.
हा, लगेच निघतोय तू.
हा मग.
काय कारण काय तुझ्याकडे जायचं?
दीदीसोबत जायचंय मला परत.
आता मुलीचा फोन आलेला.
ये फंस गया सीएम.
फोनवर.
तुझ्यासारखं नाही रे.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
One eternity later.
तर तेजस आलेला आपल्याकडे गणपतीला. तेजस आणि गौरव दोघं पण माझे कॉलेजचे मित्र आहेत. काय म्हणतो तेजस?
एकदम छान.
काय बोलायचं तुला?
हा मन अतिशय प्रफुल्लित झालेला आहे.
मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर.
आता आम्ही चाललोय मिसळ पाव खायला. यांनी कधी मामलेदार मिसळ खाल्ली नाहीये, ठाण्यातली फेमस. तू खाल्ले? त्यांनी खाल्ले पण ह्यांनी नाही खाल्ले खायला.
चला, आता मी कंटिन्यू करत आहे इथे. आता आम्ही चाललोय मामलेदार मिसळला मुळतः. हे बघा, आता मितेश त्याची बाईक काढतोय.
ये लोग कहां से आते हैं ये?
आता आम्ही आलोय मिसळपाव खायला मामलेदारची. तू तिखट खाणार आहे का? तिखट खाणार आहे तू 100%?
ट्राय करणार भाई.
तिखट.
मा लवली.
तू मीडियम ना? तुला शानपणा करायचा तर खा तिखट.
आज मी ट्राय करणार आहे भाई.
ओके.
सवय आहे त्याला.
आता बघूया आपण याचे रिएक्शन रेकॉर्ड करीनच मी.
मला शहाणपणा करायची सवय आहे, त्यामुळे मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय. लवली एक्सपिरियन्स.
कशी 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 वशी करून त्यांनी मिसळ संपवले.
हे बघा, खाली खाली दाखवा, खाली दाखवा.
कसं वाटलं तुला आमच्या इकडची मिसळ खाऊन? मामलेदार मिसळ.
शब्द पुरे, फक्त रिॲक्शन बघा.
नाही, बोलता येत नाही.
<laughs> बोबडी वळले भावाची. बघूया आता यांच्यासोबतचा एवढं बात झालं. आता यांना जाऊ दे, लय लय घेतलं. आता याच्यानंतर हे लोक जातील. आधी बाय करा बाई. कसं वाटलं तुला येऊन गौरव?
एकदम मस्त, चांगला पाहुणचार केला, एकदम मस्त चांगला वाटलं.
तेजस काय म्हणतो?
एकदम छान, एकदम छान,
काय एक्सपिरियन्स आहे तुझा? डोळ्यातलं पाणी दिसतंय रे तुझ्या एकदम, मला एकदम डोळ्यातून पाणी दिसतंय तुझ्या एकदम छान असं.
एकदम छान. चव बघा.
पहिल्यांदा काका त्यांनी मिसळपाव खाल्ली. त्याला म्हटलं की तिखट नाही नाही, त्याला म्हटलं मी मीडियम घे. तर म्हणतो नाही, मला तिखट खायचे. मी म्हटलं मामलेदार आहे, तुला लिंबू वगैरे काही म्हटलं नाही. तर त्याला मामलेदारचं माहिती नव्हतं काय आहे ते. असं झालं.
अजून हवे का तुला?
या मिसळसाठी थम्सअप आहे, गोल्डन रिव्ह्यू थम्सअप आहे.
Thank you, धन्यवाद काका. सुमित शेठ आलेत घरी. काय म्हणताय सुमित शेठ?
गणपती बाप्पा मोरया.
100%. आणि मम्मी आले. कशा आहेत मम्मी? मी आता गेलेलो आरतीला, वाट लागली, माझा आवाज गेलाय. आता गौरवकडे गणपतीच्या दर्शनाला. गौरव कुठे आहे बघूया आपण. गौरव शेठ. ला. गौरव काय म्हणतोस?
Say hi, fam, bro. Hi, hi, fam, bro. Messi fan, fam, bro.
Ganesh भाई जिंदा रहते थे ना, किसी का नाम ही नहीं रहता था भाई, मतलब.
एक चुटकी.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 मध्ये तुझा मध्ये टाक.
13 मध्ये.
इथून सुरुवात.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, यो 13.
हळूहळू.
चल ये सुम्या, थांब थांब थांब. सुम्या, सुम्या.
आज लावला कपडा.
यो घे इथं तुझा दादाला दे. यो यो दादाला दे, दादाला दे.
ए मित्रा, नग कुठे गेली तुझी?
ए मित्र, हे माझे का ते तुझे. ए यशला दे. हे थांब का जरा. हे यशला.
Bye bye. आता ना मग तसा झाला, जाताना तसा झाला. चल बाय बाय दादा, बाय बाय बाय.
चल
नक्कीच.
Mitesh the myth, Mitesh the myth.
नाही, आता काहीतरी वेगळं नाव आहे. आता काहीतरी वेगळं, आता काहीतरी वेगळं नाव आहे. काय विषय?
काय विषय विथ मितेश?
काय विषय?
पहिलाच ब्लॉग आहे त्याचा.
काय विषय?
पहिल्याच ब्लॉग मध्ये गौरवला घेतलंय. आता काय खाली जाते का काय?
इतना चुभने लगा हूं सबको. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डिलीट व्हिडिओ, डिलीट व्हिडिओ डिलीट.
डिलीट होनी चाहिए. 15 नोव्हेंबर तक व्हिडिओ डिलीट.
चलो बाय बाय.
चला ब्रो, चल.
एक नंबर मजा आली, मस्त.
अरे हक्काने love you.
Yes, love you <laughs> gang.
नाही नाही नाही, खेच ना.
Bye bye.
कसला?
चले बाय बाय, भेटूया.
चले भाई, बाय बाय. चल चल आपले, चल चल
हे कुठे चालले?
चल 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 तू, यस यस.
ए मागत आली, ए मागत आली गाडी. अरे गाडी मागत आली.
ए थांबो थांबो.
जतीन दादा आहे रे, जतीन.
ए जतीन दादा आहे, दादा आहे, दादा आहे.
तू बघितलं नाही का दादाला?
ए जतीन, ए दादा आहे, दादा आहे, दादा आहे, दादा आहे.
जस्टिन बाबर
ए दादा आहे, दादा आहे, दादा आहे. चला चला.
जस्टिन बार्बर.
बार्बर.
बार्बर आहे, ऍक्च्युली बार्बर आहे.
आम्ही आता निघालोय घरी. 3 वाजले, 3:30 झालेत रात्रीचे. आम्ही निघालोय घरी. आम्ही आता पोचलोय घरी. धन्यवाद सुमित शेठ घरपोच पोचल्याबद्दल. चला 4:16 झाले.
Bye bye, good night.
Okay, good night. ते हे उघडतंय की नाही? नीट जा रे बाबा.
पडद्याशी आता पाऊन पण आलं.
आम्ही जस्ट पोचलोय आणि I think so इकडेच हा व्लॉग एंड होईल सेकंड डेचा. जर आवडला तर लाईक करा आणि काय विषय, आता जो विषय झाला आहे तो सगळा ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला आणि तो विषय पोचवा तुमच्या घरच्यांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत, सगळ्यांपर्यंत पोचवा. जास्तीत जास्त विषय पोचला पाहिजे. भजन ठेवलेलं आहे घरी. वा.